नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण करणार आहोत बोंबील फ्राय. तर बोंबील फ्राय आपण पाट्याखाली ठेवून बोंबील फ्राय करणार आहोत, म्हणजेच पाट्याखालचे बोंबील फ्राय. तर त्यासाठी मी हे बोंबील आहेत हे असे कापून घेतलेले आहेत. बोंबलाला असा मधून काप देऊन त्याला असं रुंद केलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. हे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. पाट्याखालचे बोंबील करायला पाटा असावा लागतो, परंतु माझ्याकडे पाटा नाही आहे. पण पाट्याखाली बोंबील ठेवून कसे करायचे ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर इथे मी पाट्याच्या ऐवजी दळणाचा डब्बा असतो तो या बोंबलांवर ठेवणार आहे. तर असं म्हणता येईल की डब्याखालचे बोंबील. तर आपण आता वळूया रेसिपीकडे. हे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तर मी आता एक नॅपकिन ठेवत आहे. टर्किशचा एक नॅपकिन घेतलेला आहे आणि ह्या नॅपकिनवर मी हे बोंबील ठेवणार आहे. रांगेत ठेवायचे आहेत आणि टर्किशचा रुमाल असल्या कारणाने ते चांगलं पाणी शोषून घेतील. अगोदरच मी याच्यातलं पाणी निथळून घेतलेलं आहे, म्हणजे पूर्ण पाणी शोषून घेण्यात येईल. तुम्ही बघू शकताय. आता हे बोंबील असे अंथरून घेतलेले आहेत. उलटा करते म्हणजे आतलं पाणी पटकन शोषून घेतलेलंच आहे. आता हे सर्व बोंबील ठेवून झालेले आहेत. आता हा टॉवेल आहे तो मी असा त्याच्यावर आडवा करणार आहे आणि अजून एक रुमाल घेऊन मी ह्या साईडला देखील ठेवून घेणार आहे. तर हे असे बोंबील आपण टॉवेलमध्ये ठेवलेले आहेत, नॅपकिनमध्ये ठेवलेले आहेत. आता यावर आपण वजनदार डब्बा ठेवूया. तर ह्यामध्ये माझं 5 किलो दळण आहे. तर असं 7 ते 8 किलो वजन असलेले मी डबे त्या बोंबलांवर ठेवलेले आहेत, तुम्ही बघू शकताय. तर हे मी 1 तास ठेवणार आहे. आता ह्या साईडच्या बोंबलांवर हा डब्यांचा जो वजन आहे ते मी काही वेळाने असं इकडे करणार, म्हणजे इकडच्या बोंबलांचं देखील पाणी निघेल. तर अशा प्रकारे बोंबलांवर वजन ठेवलेलं आहे आणि हे वजन आपण 1 तास ठेवणार आहोत. 1 तास झालेला आहे. आता आपण हे डबे काढून घेणार आहोत. आता बघूया बोंबील कसे झालेत ते.
हे बघा, बोंबलांमधलं सगळं पाणी निघालेलं आहे आणि बोंबील चांगले सुके सुके झालेले आहेत. तर मैत्रिणींनो, टर्किशचा टॉवेल जर वापरला, टर्किशचा जर रुमाल, तर तो जास्त पाणी शोषून घेतो. तर आता हे आपण ताटामध्ये काढून घेऊया आणि ह्या प्रोसेसमध्ये बोंबलातलं पाणी निघलं जातं आणि बोंबील फ्राय केल्यानंतर लवकर कुरकुरीत होतात. तुम्ही बघू शकताय किती छान असे झालेले आहेत. बाऊलमध्ये घालून घेत आहे. बोंबलांमध्ये आपण 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, गरम मसाला, हिंग छोटा चमचा आणि 1 चमचा आलं लसूण आणि कोथिंबीरची हिरवीगार पेस्ट, चवीपुरतं मीठ, 1 चमचा कोकमाचा आगळ, आगळ नसेल तर लिंबाचा रस घातला तरी सुद्धा चालेल. हे सर्व बोंबलांना लावून घ्यायचं आहे. व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. बोंबील मस्त ड्राय ड्राय झालेले आहेत, तुम्ही बघू शकताय. त्यांना हे जे मसाला आहे तो व्यवस्थित लावून घ्यायचा आहे. अशा प्रकारे मसाला लावून झालेला आहे. आता हे पुन्हा आपण 15 ते 20 मिनिटं मॅरिनेशनसाठी ठेवूया. बोंबील चांगले मॅरिनेट झालेले आहेत, अर्धा तास झालेला आहे. आता आपण यामध्ये थोडंसं तांदळाचं पीठ एक मोठा चमचा होईल इतकं घेतलेलं आहे, 1 चमचा बारीक रवा आणि थोडंसं लाल तिखट अर्धा चमचा घेतलं.
थोडंसं मीठ आणि हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकताय व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता हे आपण मसाल्यामध्ये कालवलेले जे बोंबील आहेत हे बोंबील आपण या पिठामध्ये चांगले दाबून दाबून घेणार आहोत. तुम्हाला जर नुसतं तांदळाचं पीठ वापरायचं असेल तरीसुद्धा चालेल किंवा नुसत्या रव्याने केले तरीसुद्धा चालेल, पण तांदूळ आणि रवा असेल तर एक छान कोटिंग येते. दुसरं बोंबील घेऊया, त्याला सुद्धा अशाच प्रकारे कोटिंग करायची आहे. रवा बारीक घ्यायचा आहे, जास्त जाडवाला नाही घ्यायचा. तर अशा प्रकारे मी सर्व बोंबलांना कोटिंग करून घेते आणि एकीकडे गॅसवर तवा ठेवून तो गरम करायला ठेवते. गॅसवर तवा ठेवलेला आहे. तवा चांगला गरम झाला की त्यामध्ये आपण तेल घालून घेऊया. तवा तापला असल्या कारणाने तेल लगेच एकत्र झालेलं आहे. मस्तपैकी तेल तापलेलं आहे आणि आता आपण जे पीठ आणि रव्यामध्ये घोलवून ठेवलेले बोंबील आहेत ते यामध्ये घालून घेऊया. तर तेल चांगलं तापलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. बोंबील एकदा का तव्यामध्ये टाकले की मग गॅस लो फ्लेमवर करायची आहे. खूप क्रिस्पी असे हे बोंबील होतात. आता मी गॅस हा लो फ्लेमवर केलेला आहे. आता बोंबील घालून झालेले आहेत आणि थोडेसे शेकले देखील आहेत. ही लो फ्लेम आहे, ही मी थोडीशी मीडियम फ्लेमवर करत आहे आणि तवा त्यावर ठेवत आहे. जास्त लो फ्लेमवर ठेवले तर वरचं आवरण लवकर कडक होत नाही आणि आतलं आवरण सुद्धा थोडंसं बिलबिलीत राहतं. जरासं मीडियम फ्लेमवर केल्याने वरचं कव्हर हे चांगलं कुरकुरीत होतं आणि मीडियम आचेवर बोंबील फ्राय करायचे आहेत. जर तुम्ही हाय फ्लेमवर फ्राय केलात तर वरचा जो रवा लागलेला असतो तो करपतो आणि आतले बोंबील हे बिळबिळीत राहतात, म्हणून हाय फ्लेमवर बोंबील फ्राय करू नये.
तर हे बोंबील फ्राय व्हायला साधारणतः 4 ते 5 मिनटं लागतात. तुमच्या फ्लेमवर डिपेंड आहे, तुम्ही लो फ्लेमवर केलं तर जास्त वेळ लागतो. मीडियम फ्लेमवर 3 ते 4 मिनिटांनी हे फ्राय होऊन जातात. चांगली 4-5 मिनटं झालेली आहेत. आपण बोंबील उलटून बघूया. हे बघा, खूप छान असा कलर आलेला आहे, तुम्ही बघू शकताय. खालून चांगले क्रिस्पी झाले आहेत. आता वरची बाजू आहे ती आपण क्रिस्पी व्हायला ठेवूया, म्हणजेच फ्राय करायला ठेवूया. रवा आणि तांदूळ या कॉम्बिनेशनमध्ये खूप छान असा क्रिस्पीपणा येतो. खूप छान असं कोटिंग आलेलं आहे. तर सर्व बोंबील आता उलटून झालेले आहेत. आता आपण हा गॅस मीडियम आचेवरच ठेवूया, म्हणजे खालची बाजू देखील चांगली क्रिस्पी होऊन जाईल. मैत्रिणींनो, ही खूप साधी आणि सोपी अशी पद्धत आहे आणि याच्यातलं पाणी आपण काढून टाकल्यामुळे हे बोंबील आहे ते लवकर क्रिस्पी होतात. आपण 4 ते 5 मिनटं म्हणतोय, पण ते 4 मिनिटातच जवळजवळ तयार होत आहेत. 4 ते 5 मिनटं झालेली आहेत, तुम्ही बघू शकताय. आपण पलटून दाखवते मी तुम्हाला. हे बघा, किती छान असं गोल्डन ब्राऊन झालेलं आहे. याच्यावर चमचा फिरवल्यानंतर किंवा सुरीचं टोकाने तुम्हाला समजेल किती क्रिस्पीनेस आलेला आहे तो. आता मी तुम्हाला जवळ करूनच दाखवते. हा जो आवाज आहे याच्यावरून समजतं की त्याला किती छान असा क्रिस्पीनेस आलेला आहे. आता पुन्हा आपण बोंबील एकदा पलटून घ्यायचे आहेत, म्हणजे ही वरची बाजू जराशी खालची बाजू तयार होत असताना नरम पडून जाते, म्हणून हे पुन्हा एकदा तयार झाले की पलटून घ्यायचे, म्हणजे दोन्ही बाजूनी चांगले क्रिस्पी होतात. आणि खूप छान असा गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे, तुम्ही बघू शकताय. म्हणून बोंबील फ्राय करताना मीडियम आचेवरच फ्राय करायचे आहे. जर तुम्ही हाय फ्लेमवर केलात तर ती कोटिंग करपते आणि मग त्यांना काळपट कलर येतो. हा कढईचा आहे त्याच्यामुळे थोडासा मऊ आहे. खूप छान फ्राय झालेले आहेत.
गॅस बंद करण्या अगोदर 2 मिनटं पुन्हा आहे ना मीडियम फ्लेमवर फ्राय करूया, म्हणजे खालची बाजूसुद्धा क्रिस्पी होईल आणि लगेचच तयार झाल्यानंतर गरम गरम हे खायला देऊया. तर मैत्रिणींनो, तुम्हाला जर काही रेसिपी आवडली असल्यास नक्कीच ट्राय करा, तुमच्या घरच्यांना खाऊ घाला. पाट्याखालचे बोंबील, मी तर इथे पाट्याऐवजी वजन वापरलं आहे, म्हणजे वजनाखालचे बोंबील असं म्हणता येईल. तर ही रेसिपी नक्कीच ट्राय करा. तुम्हाला कशी वाटली हे नक्कीच कमेंट करून कळवा आणि पुन्हा एकदा भेटूया अशाच एखाद्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.